कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील शिवनाथ कांबळे यांना घरकुलाच्या लाभापासून काही स्थानिक लोकांनी जाणून बुजून अडवणूक करणं अन्यायकारक बाब आहे. हे माहीत असूनही गेल्या 6 वर्षांपासून या कुटुंबाला गावातील काही स्थानिक लोकांनी शासकीय कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शासनाच्या रमाई घरकुल योजनेपासून वंचित ठेवलं आहे. याबाबत मंगेश अवताडे यांना तक्रारी प्राप्त झाल्यानंतर त्यांनी या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून देखील कुठलीच दखल घेतली जात नाहीये. याच्या निषेधार्थ बेमुदत आमरण उपोषण आंदोलन छेडलं आहे. या उपोषणासाठी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी तथा महिला जिल्हाध्यक्ष मंगला पाईक, जिल्हा संघटक सागर गांगुर्डे, तालुकाध्यक्ष अविनाश कांबळे, तालुका संघटक वाल्मिक गायकवाड, कार्यकर्ते फकीरा चंदनशिव, सोनू आहेर, ॲडव्होकेट नितीन पोळ, सोनू कांबळे, नामदेव पवार, कैलास पवार, रंगनाथ मरसाळे, अमोल गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, अण्णाभाऊ साठेंचा, भगवान गुरुवर एकलव्य की जय, वस्ताद लहुजींचा. आज या ठिकाणी 8 जुलै रोजी कोपरगाव तालुक्यामधील चासनळी येथील एक कांबळे नामक या ठिकाणी कुटुंब पंचायत समितीसमोर या ठिकाणी घरकुलाची मागणी, घरकुल आम्हाला घरकुल देण्यात यावे, फक्त देण्यात यावे नाही, घरकुल आहे ऑलरेडी आलेला आहे आणि या अनुषंगाने ते घरकुल आम्हाला आमची जागा आहे, आमच्या जागेवर देण्यात यावे यासाठी उपोषणास या ठिकाणी बसलेला आहे. म्हणून आम्ही सर्व सामाजिक संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये लहुजी संघटना असेल, अण्णाभाऊ साठे विचारमंच असेल, कोपरगावमध्ये जे वैचारिक सर्व सामाजिक कार्यकर्ते, एकलव्य आदिवासी परिषद आहे, बहुजन टायगर फोर्स आहे, सगळे सामाजिक कार्यकर्ते यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आज बसलेलो आहे. घरकुलाची मागणी करताय, परंतु तेथील काही स्थानिक लोक राजकीयाच्या मदतीने या ठिकाणी यांचं घरकुल यांना भेटू नये, या ठिकाणी यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी जो गट नंबर आहे या गट नंबरमधील यांना घरकुल या ठिकाणी तात्काळ देण्यात यावे या ठिकाणी. आणि जो ग्रामसेवक आहे यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, म्हणून जर एक अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार याच्यावरती सुद्धा तात्काळ या ठिकाणी गुन्हा दाखल करून याला निलंबित करण्यात यावे, या मागणीसाठी आम्ही सर्व ठिकाणी बसलेलो आहे. आणि जर या ठिकाणी ही मागणी पूर्ण झाली नाही तर येत्या काळामध्ये जो भव्य स्वरूपाचा जो मोर्चा असेल, मग तो मोर्चा या पंचायत समितीमध्ये असेल डायरेक्ट, मग अधिकाऱ्यांनी सुद्धा याची नोंद घ्यायची आहे आणि मग जसेच ते उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक या कुटुंबासाठी आम्ही रस्त्यावर.
हे बेमुदत उपोषण शासकीय कामकाज सुरू होताना सकाळी 11 वाजेपासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत कुठले अन्नपाणी न घेता कांबळे कुटुंबियांनी केला असता ही वार्ता तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली व समाज बांधव, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं. याची गंभीर दखल घेऊन गटविकास अधिकारी पठारे यांनी विस्ताराधिकारी ग्रामसेवक यांना संबंधित प्रकरणाची 10 ते 15 दिवसात सखोल चौकशी करून तात्काळ जागेची मोजणी ग्रामपंचायतनं करून या कुटुंबाला तात्काळ शासकीय घरकुल देण्यात यावं व कायदेशीर न्याय द्यावा असे आदेश दिला असल्याचं आश्वासनाचं पत्र दिल्यानंतर हे उपोषण सोडण्यात आले. संजय हिरे, Arvachin Maharashtra, कोपरगाव.